नमस्कार, आपण पाहत आहे सारा समाचार. अमरावती लोकसभा निवडणुकीत आमदार बळवंत वानखडे यांचा विजय झाला आणि या विजय संपूर्ण जिल्ह्यामध्ये काल रात्री 12 वाजेपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. अशातच अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील आमदार बळवंत वानखडे यांच्या मतदारसंघातील कोल्हा या गावातील काल नागरिकांनी मोठ्या उत्साहात रात्री रॅली काढून जल्लोष साजरा केला. यावेळी गावातील तथा अचलपूर तालुका शिवसेनेचे तालुका अध्यक्ष बंडू घोम यांच्या नेतृत्वात खूप मोठी रॅली काढून उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया जाणून घेऊया सहारा समाचारचा पुढील आढावा. आता अमरावती जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेला होता आणि या निवडणुकीमध्ये खूप चुरशीची लढत झाली आणि या चुरशीच्या लढतीत महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे 20,000, जवळपास 20,000 मतांनी ते निवडून आले आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षी यांनी जोराने काम केलेला होता. त्यानुसार शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत बंडू घोम हे सुद्धा या घटक पक्षामध्ये होते आणि यांनी सुद्धा संपूर्ण ताकद इथे लावलेली होती आणि या गावामध्ये आज मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांनी एक रॅली काढली आणि विजय उत्सव साजरा केला. आणि त्या संदर्भात आपल्यासोबत बंडूजी घोम, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, आता आपण संपूर्ण गावामध्ये नारे लावले आणि आज विजय रॅली काढली, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
ही जी विजय रॅली आहे ही निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या उमेदवाराची नसून मतदारांची आहे. कारण उमेदवार निवडून आल्यावर मतदारांना एवढा आनंद झाला की प्रत्येक मतदार आपापल्या घरात आनंद व्यक्त करत होता आणि जिथे जिथे मी फोन लावत होतो त्यांना उमेदवारापेक्षाही आनंद झाला. त्याचं कारण असं आहे की त्यांनी प्रामाणिक मेहनत केलेली आहे. जर मेहनत केली नसती त्यांना आनंद झाला नसता. आणि सत्याच्या बाजूने मतदारांनी कौल दिला, त्याच्यामुळं हा बळवंत वानखडेंचा हा अतिशय खूप मोठा विजय झालेला आहे. कारण की हा जो विजय होता, हा सर्व देशात म्हणा की आपल्या विदर्भात म्हणा, हा एक नंबरचा या मतदारसंघात समजा लक्ष लागलं होतं. कारण एका बाजूला धनशक्ती होती आणि एका बाजूला जनशक्ती होती, परंतु धनशक्तीचा विजय न होता हा जनशक्तीचा आणि मतदारांचा विजय झाला आणि सर्वसामान्य माणसांचा विजय झाला. आणि बळवंत वानखडे हा असा मनुष्य आहे, हा जमिनीवरचा मनुष्य आहे की या बळवंत वानखडेंना सर्वसामान्य लोकांची काय समस्या आहे, सर्वसामान्य लोकांचे काय प्रश्न आहेत, काय जाणीव आहे, त्यांना त्यांच्या जाणीवेची जाणीव आहे. आणि म्हणून आपण बळवंत वानखडेंना आमच्या मतदारांनी पसंत केलं. आणि माझ्या गावातून, माझ्या जन्मगावातून बळवंत वानखडे एवढं मतदान झालं आणि हे एवढे माझे जे गावकरी आहे हे सर्व बळवंत वानखडे प्रेमी आहेत आणि माझे जे शिवसैनिक आणि मी आहे, आम्ही सर्वांनी उत्कृष्ट मतदान बळवंत वानखडेंना केलं. आणि म्हणून बळवंत वानखडे जास्त अमरावती जिल्ह्यामध्ये बळवंत वानखडे हे जास्तीत जास्त मतांनी निवडून आलेले आहेत.
दादा, आपण शिवसेनेचे घटक पक्ष आहे. प्रथमच आपण पंजावर होट मारला असेल आणि पंजावर होट मारून आज प्रथमच अमरावती जिल्ह्यामध्ये पंजाची सीट निवडून आली. आपण काय सांगाल?
हा विषय असा आहे, पंजाची सीट निवडून आली हा विषय नाही आहे, परंतु जे पक्षाची विचारसरणी असते, विचारधारा असते, त्या विचारधारा आमचे जे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे होते यांना या बीजेपीवाल्यांनी एवढं डिवचलं, एवढं डिवचलं की काँग्रेसवाले असे आहेत, काँग्रेसवाले तसे आहेत. आता मला सांगा, काँग्रेसवाले काही पाकिस्तानमधून आले काय? काँग्रेसवाले सुद्धा 70 वर्षापासून आपल्यावर राज्य केलं, विकास केला देशाचा, प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत विकास पोहोचवला. आणि बीजेपी 10 वर्षापासून आली हो, विकास तर 70 वर्षापासून सुरू आहे. पंतप्रधानाच्या काय ज्या ज्या काही योजना असतील, फक्त त्या पंतप्रधानांनी फक्त अशी त्या जाहिरात नाही केली, यांच्यासारखा खतावर फोटो नाही दिला आपला. पैसे शेतकरी देते, फोटो यांचा येतो. बरोबर आहे, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे काँग्रेस हा चुकीचा पक्ष नाही. काँग्रेससोबत जी विचारधारा आहे, काँग्रेसला आम्हाला डिवचलं का आम्ही उद्धव ठाकरेंना या बाईंनी, ही जी आता आमची प्रतिस्पर्धी उमेदवार होती, या बाईंनी अतिशय घाणेरडं वातावरण तयार केलं. हनुमान चालीसा काय वाचणे, उद्धव ठाकरेंना नामर्द काय म्हणणे, या सगळ्या गोष्टी ज्या केल्या त्याच्यामुळं आमचा शिवसैनिक पेटून उठला आणि सर्व अमरावती जिल्ह्यातला सर्वसाधारण मतदार पेटून उठला आणि बळवंत वानखडे जास्तीत जास्त मतांनी निवडून आणला.
दादा, विजयरथ सुद्धा नवनीत राणा यांनी विजयरथ बोलावलेला होता आणि 2 दिवसापासून विजयरथ त्यांच्या निवासस्थानी आहे. आज विजयरथ कुठंतरी हरपलेला आहे. आपण काय सांगाल?
हा जो विजयी रथ आहे हा त्यांचा भ्रम होता. हा भ्रम, ह्या भ्रमाचा जो भोपळा आहे तो त्यांचा फुटला. माझं तर मत असं आहे, जर नवनीत राणा खरंच मोठ्या मनाच्या असत्या तर जो नवनीत राणेचा रथ आणला ही प्रजा धनशक्ती आहे. नवनीत राणा म्हणजे हे धन आहे, धनशक्ती आहे. तर बळवंत वानखडे हा आमचा इतका निरागस, चांगला, स्वच्छ स्वभावाचा आणि सुंदर संपन्न मनुष्य आहे, स्वभावानं संपन्न आहे, सुखी आहे. या माणसाला जो रथ आणला ना, तो रथ त्या बाईनं आमच्या माणसाला द्यायला पाहिजे बळवंत वानखडेला, आणि त्याची मिरवणूक त्याच्यामधून काढायला पाहिजे होती, तर तिला खरं खरं आपण मानलं असतं. बरोबर आहे. तो जो रथ आहे ना, तो रथ आता तुम्ही निवडून आले ना बा, मग हा रथ तुम्ही घ्या, तुम्ही मिरवणूक काढा, शेवटी आपण एकत्र आहोत. परंतु असं न करता हा जो रथ आणणे, लोकांची दिशाभूल करणे, लोकांच्या मनात भ्रम पैदा केला, असा भ्रम पैदा केला की बा नक्कीच आता नवनीत राणा निवडून येणार. परंतु नवनीत राणा निवडून येण्याचं कुठलंही चिन्ह नव्हतं, कुठलंही कारण नव्हतं. त्याचं कारण असं आहे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आम्ही सगळे लोक एकत्र असताना नवनीत राणाला निवडून येण्याचा कुठलाही प्रश्न नव्हता आणि कुठलाही विकास नव्हता, कुठलाही विजन नव्हतं. जर समजा त्यांनी खरंच काम केलं असतं 5 वर्षामध्ये, तर आम्ही आज बळवंत वानखेडेला सुद्धा डच्चू दिला असता. परंतु एकही काम नाही, विकास नाही, काम नाही, जनसामान्याचं काम नाही, सार्वजनिक काम नाही. अहो, साधं या बाईनं आजपर्यंत साधा प्लास्टिक बंदी नाही केली, नोटाबंदी करू शकते, प्लास्टिक बंदी नाही करू शकत, गुटखा बंदी नाही करू शकत, अवैध दारूबंदी नाही करू शकत. कारण की या लोकांना असं, या बीजेपीवाल्यांचं असं धोरण आहे की सर्वसामान्य समाजाचा जो मनुष्य आहे, गरीब मनुष्य आहे, कार्यकर्ता आहे, काम करताय, हा बहकला पाहिजे, हा बिघडला पाहिजे, याचा सत्यानाश झाला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. आणि आपण यांच्यावर राज्य केलं पाहिजे, ही यांची भूमिका आहे. त्याच्यामुळं अमरावती जिल्ह्यातल्या जनतेनं इतका चांगला धडा शिकवला, शांत राहिले लोक. बळवंत वानखेडे निवडून येत नाही तसं स्पष्ट 100% लोक बोलले, परंतु जनता जनार्दन एवढा हा देवाचं रूप आहे की यांनी प्रत्येक माणसांनी, जनता जनार्दनांनी ज्या बळवंत वानखेडेला मत मारलं, त्यांच्या पेटीत मत मारलं आणि मताची ताकद दाखवून दिली आणि बळवंताला बलवान केलं या अमरावती जिल्ह्यामध्ये. आणि आम्ही दिल्लीच्या तख्तावर बळवंतावर पाठवलं. ह्या जनतेचं सगळं श्रेय आहे.
काय सांगाल तुम्ही या विजयाबद्दल?
जे बंडू बोलले तेच खरं आहे.
काय सांगाल?
बळवंत भाऊ असा माणूस आहे, तो सर्वसामान्यांचा, गरिबाचा नेता आहे. नवनीतताई 5 वर्ष आपलं सत्तेवर होती. 5 वर्षात आमच्या इथून न येता, न बोर्ड लावता आम्ही तिला 500 वोट दिलं, 500 वोट दिलं. पण आमच्या गावात कमीत कमी एक दिवससुद्धा आली नाही. आपलं पैशाच्या जोरावर इलेक्शन खेळ खेळ समजा खेळ केला, पैशाच्या जोरावर इलेक्शनचा खेळ केला जाते, पण निवडून येणं इतकं काही साधं नाही, निवडून येणं इतकं काही साधं नाही. म्हणून तिला असं वाटतं की आपण बा आता पैसा आहे, सगळं धनशक्ती आपल्याजवळ, तर आपण निवडूनच येऊ, विजय.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.